सिंह राशीचा राजा सेनापतीच्या घरी जाणार आहे, काहीतरी मोठं घडणार आहे. सिंह राशीसाठी दहा गोष्टी घडणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशीच्या जीवनात एक अत्यंत गूढ, सामर्थ्यशाली आणि नियतीने आखलेला काळ सुरू झाला आहे. ज्योतिर्विदांच्या मते सिंह राशीचा राजा म्हणजे सूर्य सध्या एका अत्यंत निर्णायक ठिकाणी सेनापतीच्या घरी म्हणजे मंगळाच्या राशीत प्रवेश करतोय. मंगळ हा सिंह राशीसाठी एक प्रभावशाली सेनापती आहे. कृती, युद्ध, साहस, नेतृत्व आणि निर्णय या गोष्टींचा अधिपती. हा संक्रमण काळ सिंह राशीच्या जीवनात दहा मोठ्या घडामोडी घेऊन येतोय. राजा सेनापतीच्या घरी जाण्याचं हे संकेतबद्ध रहस्य, ज्यामुळे सिंह राशीच्या जीवनात दहा घटना सतत आणि एकामागून एक घडू लागतील, तेही नियतीने लिहिल्याप्रमाणे. एक. राजसत्ता पुन्हा हस्तगत होणार, सिंहाची सत्ता परत येते. सूर्य म्हणजेच सिंह राशीचा अधिपती राजा आता मंगळाच्या घरी प्रवेश करतो, म्हणजे तो एका युद्धप्रिय, कृतीप्रधान सेनापतीच्या संरक्षणात जातो. मागील काही महिने सिंह राशीला सत्ता असूनही उपयोग होत नव्हता, घरात ऐकवले जात नव्हते, ऑफिसमध्ये तुमच्या मताकडे दुर्लक्ष केलं जात होतं, पण आता तुमचा शब्द शेवटचा असेल. तुमचं राजवट पुन्हा एकदा दृढ होईल. पेक्षा जास्त गूढ संकेत, घरातल्या वडीलधाऱ्यांकडून अचानक सन्मान मिळेल किंवा जुन्या वादांवर निर्णय तुमच्या बाजूने लागेल. दोन. मूक शत्रू गप्प होणार, गुप्त शत्रूंचं मूक नाश. मंगळाचा संबंध शत्रुनाशाशी आहे. आता राजा स्वतः सेनापतीच्या गडात आहे, म्हणजे संरक्षण भेदणारं कोणीच नाही. जे लोक मागच्या काळात हसत होते, पाठीमागून जाळं विणत होते, ते स्वतः अडकतील आणि उजेडात येतील. खास नोंद, कोर्ट केस, मालमत्तेचे वाद, पगार किंवा प्रमोशन अडवणारे यांचा पराभव निश्चित. तीन. हृदयाची सुप्त इच्छा पूर्ण होईल, जे सोडून दिलं होतं तेच परत येणार. सिंह राशीचा राजा जेव्हा सेनापतीकडे जातो तेव्हा तो एक खाजगी युद्ध लढतो आपल्याच अंतरंगात. त्या एका स्वप्नासाठी, त्या एकाच व्यक्तीसाठी, त्या एका क्षणासाठी जे आपण विसरलो होतो. तेच स्वप्न परत येईल. कोणीतरी जुनं प्रेम, एखादी इच्छा, एक प्रोजेक्ट पुन्हा तुमचं दार ठोठावेल. चार. स्वप्नात संकेत येतील, आध्यात्मिक डोळे उघडतील. सिंह राशीचा राजा आता केवळ राजकारण किंवा धनासाठी नाही, तर अध्यात्मासाठी युद्ध करतोय. तुम्हाला स्वप्नामध्ये किंवा ध्यानात काही विचित्र संकेत मिळू शकतात. पेक्षा जास्त उदाहरण, एखादी जागा, व्यक्ती किंवा जुना मृत व्यक्ती काहीतरी सांगायला येतोय. हा काळ तुमच्या अंतर्ज्ञानाला जागवणार आहे. पाच. सिंहाचा सिंहगर्जना पुन्हा ऐकू येईल, बोलण्यामध्ये कमालीचा प्रभाव. ज्यावेळी सिंह राशीला अपमान, दुर्लक्ष, वागणुकीतील तिरस्कार यांचा सामना करावा लागतो, त्यावेळी त्याचा सूर्य कमी पडतो. आता सूर्य सेनापतीच्या घरात आहे, तुमचा आवाज आता कापणारा, स्पष्ट आणि प्रभावी होईल.
कोणताही वाद असो, तुमचं म्हणणं शेवटी सगळे ऐकतील. सहा. कोणीतरी दूरवरून येणार आहे, विशेष व्यक्तीचे आगमन. हा काळ सिंह राशीच्या आयुष्यात एका विशेष आत्म्याचं आगमन करतो. कोणीतरी लांबचा, परदेशातून किंवा जुना मित्र, स्नेही तुम्हाला भेटणार आहे आणि त्या भेटीमुळे आयुष्याचा दिशा बदलणार आहे. पेक्षा जास्त संकेत, हा व्यक्ती अज्ञात संदेश घेऊन येतो, काही वेळेस ब्रह्मदेवाचं साधन बनून. सात. जुनं घर, जुनी वास्तू, जुनी कागदपत्र नशिबाने परत मिळणार. मागे पडलेली एखादी प्रॉपर्टी, भांडणात गेलेली मालमत्ता, हरवलेली जमीन ह्या काळात नशिबाने परत मिळेल. पेक्षा जास्त यासाठी गुरु आणि मंगळाचा संयुक्त योग जबरदस्त भूमिका निभावतो. आठ. प्रेमात धक्का किंवा स्वीकार, हृदयातून कोणीतरी बाहेर जाणार किंवा येणार. हा काळ एक भयंकर सत्य उघड करतो. जर तुमचं नातं खरं असेल तर ते घट्ट होईल, पण जर नातं केवळ सोयीचं असेल तर ब्रेकअप, दुरावा किंवा समोरून कटू सत्य मिळेल. पेक्षा जास्त विशेष संकेत, कोणीतरी जुना प्रियकर अचानक परत येईल आणि एक निर्णय घ्यावा लागेल. नऊ. घरातली सत्ता हस्तांतरित होणार, प्रमुख भूमिका मिळणार. सिंह राशीचा राजा आता घरात प्रमुख भूमिका बजावतो. तुमच्याकडे घराचा आर्थिक भार, निर्णय घेणं, सल्लागार होणं हे सगळं दिलं जाईल. पेक्षा जास्त कदाचित वडीलधारी व्यक्ती आजारी पडतील आणि तूच सगळं पाहिलंच पाहिजे असं सांगतील. दहा. भाग्यकारक सतरावा दिवस, मोठं शुभकार्य घडणार. या काळात सिंह राशीसाठी सतरावा दिवस, तारीख किंवा दिवस क्र. सतरा अत्यंत शुभ आहे. या दिवशी एखादी गोष्ट सुरू केली तर ती भाग्य बदलवणारी ठरते. पेक्षा जास्त नवीन काम, नातं, करार, बोलणी किंवा प्रवास शुभ शक्तींचं मार्गदर्शन असेल. आध्यात्मिक उपाय खास सिंह राशीसाठी. रोज सकाळी ओम क्रा क्रे क्रौ साह भौमाय नमहा हा मंगळ मंत्र अकरा वेळा म्हणा. मंगळवारी तांदूळ, लाल वस्त्र आणि साखर हनुमान मंदिरात दान करा. सूर्याला तांब्याच्या लोट्यातून पाणी अर्पण करताना मनात आपल्या इच्छेचा संकल्प करा. शेवटचं विशेष वाक्य, ब्रह्मदेवाचा संदेश सिंहराशीसाठी. पेक्षा जास्त जे हातातून निसटलं होतं तेच आता सामर्थ्य घेऊन परत येईल. फक्त धैर्य, शौर्य आणि अंतर्ज्ञान यांचं ऐक. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.